घटनेच्या स्थळावरती काही पुरावे आपल्याला मिळालेत का? प्राथमिक पुरावे म्हणजे जेणेकरून चोरीच्या उपयोगी असतील ते चोरीच्यासाठी त्यांनी वापरण्यात आलेली कुठली हत्यारे वगैरे काय तुम्हाला तपासात दरम्यान आढळलीत का? काय सांगा?
हत्यार म्हणजे एक सबल सापडलेली आहे, ती बाजूच्या शेतामध्ये टाकलेली.
चौकशी होऊ शकते, तर मग तुमचं काय मत आहे, काय सांगा?
नाही होऊ शकते. आता मी वरिष्ठांच्या कानावर घालणार ही गोष्ट.
त्याची तारीख आणि तुम्ही पंचनाम्याला जे आला त्याच्यामध्ये काय दिरंगाई झालीस तुम्हाला आढळले कुठे काही?
दिरंगा म्हणजे आणखीन एफ I R दाखल झालेली नाही. आता मी यांना बोलवून घेणार आहे, साहेबासमक्ष उभा करणार आहे.
त्या त्यांची जी चोरी झालेली आहे मल्लिकार्जुन आप्पांची, तर या ठिकाणची चोरीला यांचा जे ऐवज गेलेला आहे ती परत येऊ शकतो का? काय त्यांना काय समज
आरोपी जर भेटले, त्यांच्याकडून जर रिकव्हर झाला तर यांना अवश्य भेटणार, त्याच्यात काय प्रश्न नाही.
दिले तरी किंवा मग चोरी जर उघड झाली तरी यांना काही त्याचा फायदा होणार नाही.
का होणार नाही? होणार फायदा. जर चोरी आपण चोर जर पकडलो समजा, तर रिकव्हर झाला ती माल आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अंगठी एक आहे चार ग्रॅमची, सरपाळी आहे चार ग्रॅमची आणि कानातली सरपाळी म्हणून एक दीड ग्रॅमची, पाच सहा हजार रुपये होतात.
एकंदरीतच माहिती अशी कळते, आपल्यासोबत पोलीस उपनिरीक्षक ज्ञानोबाजी कटापल्ले जोडले गेले होते, त्यांच्याशी आपण संवाद साधला. मल्लिकार्जुन धुळे यांच्या घरी चोरी झाल्याचा प्रकार अंधोरीमध्ये घडल्याचा आपल्याला समोर आलेला पाहायला मिळतं आणि पंचनामा एकत्रितच या ठिकाणी पार पडलेला आहे. सखोल चौकशीसाठी ते वरिष्ठांशी संपर्क करून जे काय असतील ते कारवाई पुढची करतील असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्या चोरीचा जो मुद्देमाल आहे तो धुळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात येईल. चोरीच्या दरम्यान जो आढळला किंवा मग चोरांनी त्यांच्याकडे जर सरेंडर झाले, कदाचित या चोरीचा जर शोध लागला तर त्यांना ते सगळं त्यांचा मुद्देमाल वापस देण्याची त्यांनी ग्वाही सुद्धा दिलेली. आपल्यासोबत जोडले गेले होते ज्ञानोबाजी कटापल्ले. या संदर्भातली आपली आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. कॅमेरामॅन दिवेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.